नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उद्यापासून आपल्याकडे नवरात्र सुरू होता सुरू होत आहे. प सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला उद्यापासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आज खजूर आणि गुलकंद याच्यापासून खीर तयार करणार आहे, नवरात्र स्पेशल. त्याच्यासाठी लागणारं मी साहित्य तुम्हाला दाखवते. हे शंभर ग्रॅम मी खजूर घेतले, गुलकंद आहे ह्याच्यातला मी थोडाच घालणार आहे गुलकंद. गुलकंद गोडच असतो, साखर वापरणार नाही. वेलदोडीची पावडर, दूध घेतले अर्ध फुलपात्र, आणि वरती सजावटीसाठी ह्या फुलं ह्याच्या गुलाबाच्या पाकळ्या घेतल्यात मी. हे आमच्या घरीच गुलाब आहे, त्याच्या मी पाकळ्या सुकवून ठेवल्यात. छान आहे वास याचा. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा खजुराचं बी काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया, कारण ह्याच्यात कचरा असू शकतो. हे असं हे काढून घ्यायचं टरफल आणि ह्याच्यातलं बी काढून घ्यायचं आहे. बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आता ह्या, आणि जरासं धुवून घ्यायचं आहे, कारण कसपट वगैरे असतं, उघड्यावर असते खजूर, धूळ वगैरे उडलेली असते. आमच्या कोल्हापूर भागामध्ये कडक नवरात्र असतं, म्हणजे नुसती फळं, खजूर, दूध असं खाऊन करतात. मग पौष्टिकता यायसाठी किंवा अंगात आपल्या ताकद यायसाठी आपण हे हे ह्या उपासाला खारीक चालत नाही, ख खजुरीचा मान असतो. खारकीच्या खिरीचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे हरताळकेच्या वेळेला. खजुरातलं बी काढून घेतलं मी सगळं, हे बघा. आता जरा धुवून घेऊया स्वच्छ पाणी घालून, थोडंसं धुवून घ्यायचं आहे, फार चोळायचं नाही, कसपट किंवा धूळ अशी निघायसाठी. आणि आता मी ह्याची मिक्सरच्या भांड्यात काढते. तुमच्याकडे जर गुलकंद नसेल तुम्ही साखर घालू शकता, अगदी गुलकंद पाहिजेच असं काही नाही आहे. मी एक चमचाभर गुलकंद घालते. गुलकंद मुळात गोडच असतो, त्यामुळे जास्त नाही घालणार. आणि दूध घालणार आहे मी, हे तापवलेलं दूध साईसकट घालणार आहे. आणि आता मिक्सरला बारीक करून घेते.
हे बारीक झाले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जरा ओबडधोबड असली तरी चालते. मस्त झाले आणि वास पण छान येतोय.
हा म्हण.
भांडं विसळून घेते मी हे मिक्सरचं. दूधच घालणार आहे, पाणी नाही घालायचं. पाण्यामुळे पानचटपणा वाढेल. गुलकंदमुळं छान फ्लेवर आलाय. त्याच्यात आपण वेलदोड्याची पूड घालायची थोडीशी आणि हलवून घेऊया. आणि आता ह्याच्यावर आपण गुलाबाच्या पाकळ्या घालूया. गुलाब सावलीतच वाळवायचा, उन्हात वाळवायचा नाही. अशा प्रकारे तुम्ही खजुराची आता येणाऱ्या नवरात्रात खजुराची खीर करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट करा कशी होते, करून बघा आणि मला कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा काय कमी पडतंय, काय चुकतंय किंवा बरोबर आहे. आणि परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.